जर केली तर तुम्ही मला संपर्क करू शकता आहे आणि मी इथे माहिती देण्यासाठी आलेलो आहे आज आज दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मासे एक वाजण्याच्या सुमारास आपल्या आदर्शनगर परिसरामध्ये सामान्य नागरिकांच्या रिक्षा याच्यावरती लोकांच એ પાઈ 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 પાઈ

아, 이거. <tido> <coughs> ती रिक्षा तोडली तो तर त्याचं कुटुंब बसवून जातो तिथं तर आम्ही ते जे काही तोडफोड करणारे आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत तर मी तुम्हाला एक आवाहन करतो जर तुम्हाला असं काही आढळलं की असं कोणीतरी मस्ती आहे तर आम्हाला तुम्ही एकशे नंबर एकशे बारा नंबरवरती कॉल करून किंवा पोलीस स्टेशनच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि जर माझा वैयक्तिक नंबर पाहिजे असेल तर मी तोही सांगतो झिरो आदर्शनगर परिसरामध्ये कुठलेही गैर असेल किंवा कोणी जर अशी मस्ती केली तर तुम्ही मला संपर्क करू शकता माझा नंबर हा चोवीस तास चालू असतो सर नंबर नाईन एट सेवन झिरो ट्रिपल वन फोर नाईन टू आणि कुणाला जर काही ह्या घटनेच्या संदर्भात साक्ष द्यायची असेल तर तुम्ही न घाबरता साक्ष देण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे किंवा मला तुम्ही मी जो नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क साधा आम्ही तुमच्याजवळ येऊ पण काही कुणी घाबरायची आवश्यकता नाही असं जे काही कोणी करेल तर त्याची मस्ती जिरवायला पोलीस प्रशासन एकदम खंबीर आहे <laughs> <laughs> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका